कोण होते बंगालचे लोकमान्य टिळक? आपल्याला उत्सुकता वाढलीच असेल ना? तर बघूया. आजचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात सारेली नावाचा तिथे देऊस्करवाडी आहे. मराठ्यांची उत्तरेत घोडदौड सुरू होती तेव्हा काही घराणी उत्तरेकडे जाऊन स्थिरावली होती. त्यापैकी एक म्हणजे गणेश देऊस्कर. 17 डिसेंबर 1869मध्ये त्यांना मुलगा झाला, तो म्हणजेच सखाराम गणेश देऊस्कर. 5च वर्षाचे असताना आई त्यांना सोडून गेली. पुढे आत्याने त्यांचा सांभाळ केला. मराठी भाषा, साहित्य व संस्कृतचे तिला भरपूर ज्ञान असल्याने ते संस्कार सखारामांवरती झाले. तात्कालिक प्रथेप्रमाणे मौंजीनंतर त्यांनी बनारसला जाऊन वेदांचे अध्ययन पण केले. पुढे देवधरून मॅट्रिक उत्तीर्ण झाले आणि त्याच शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. तेव्हा त्यांचा परिचय राजनारायण बोस म्हणजेच योगी अरविंदांचे आजोबा यांच्याशी झाला. त्यांच्या विचारांच्या प्रभावामुळे क्रांतिकार्याकडे त्यांचे मन ओढ घेऊ लागलं. मराठी, हिंदी, संस्कृत, बंगाली या भाषांवर त्यांचं प्रभुत्व वाखाणण्याजोगंच होतं. त्यांची साहित्य साधना व लेखन प्रकाशनाची सुरुवात आता झाली होती. हितवादी या प्रसिद्ध नियतकालिकामध्ये त्यांचे लेखन प्रसिद्ध होऊ लागले होते. त्यावेळेसच्या देवधरचे न्यायाधीश शाळेच्या संचालक समितीचे अध्यक्ष होते मिस्टर हार्ड, नावाप्रमाणेच कठोर व अत्याचारी. सखाराम यांनी त्यांच्या अत्याचाराच्या विरुद्ध जाऊन कठोर लेख हितवादीतून लिहिले. साहजिकच हार्डला ते जरा हार्डच गेलं असणार. ताबडतोब त्यांची नोकरी तर गेलीच, पण त्यांना जिल्हा पण सोडून जावं लागलं. तेथून सखाराम पुढे कलकत्त्याला आले. हितवादीमध्ये मुद्रित शोधनाचं काम सुरू केलं आणि आपल्या कर्तृत्वानं हितवादीचे ते संपादक देखील बनले. खरं तर मराठी विद्वान पंडित बंगाली पत्रकारिकेत उच्च पदावर असण्याची इतिहासातील ही एकमेव घटना असावी. 1907मध्ये सुरतला काँग्रेसचं अधिवेशन झालं. साहजिकच मवाळ आणि जहाल गटांमध्ये जोरदार मतभेद झालेत. हितवादींच्या प्रबंधकांनी मवाळांचा साथ देऊन देऊस्करांना टिळकांच्या जहालपणाबद्दल त्यांच्या विरुद्ध लेख लिहायला सांगितले. टिळक भक्त देऊस्करांना ते पटणं शक्यच नव्हतं. उलट त्यांनी स्वातंत्र्य हा जन्मसिद्ध अधिकार असणाऱ्या आणि तो मानणाऱ्या टिळकांवर मोठा अग्रलेखच लिहिला, पण त्यामुळे हितवादीला त्यांना त्यागपत्र द्यावं लागलं. महाराष्ट्राप्रमाणेच बंगाल पण क्रांतिकार्यात अग्रेसर होतं. या दोन प्रांतात जोडून यांना एकत्र लढा देण्याच्या कल्पनेनं देऊस्करांनी सगळ्यांना मोठं आव्हान केलं.
आवाहन हे मोठं होतं. बंगाल पण भवानीचा उपासक आणि महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज पण भवानीचेच उपासक, म्हणून बंगालमध्ये शिवाजी महाराजांचा उत्सव सुरू करण्यात यावा असं त्यांनी विचार मांडले. भगिनी निवेदिता यांचे या कार्यात फारच मोलाचं सहकार्य लाभलं होतं. मराठे आणि बंगाली एकत्र यावे, यांच्यात चांगले संबंध प्रस्थापित व्हावे या हेतूने 4 जून 1903 पासून शिवाजी महाराजांचा उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू होऊ लागला. देऊस्करांची कल्पकता फार. त्यासाठी त्यांनी रवींद्रनाथ टागोरांकडनं शिवाजी उत्सव नावाची कविता लिहून घेतली. टागोर म्हणजे फार प्रसिद्ध, त्यामुळे बंगाली समुदाय मोठ्या प्रमाणात यात सामील झाला. शिवाय लोकमान्य टिळक, डॉक्टर मुंजे, बिपिनचंद्र पाल यासारखी दिग्गज मंडळी या कार्यक्रमात उपस्थित राहणार होती. देशभक्तीचं एक वेगळंच वर वाहू लागलं होतं. सखारामजींची साहित्य संपदाही मोठी आहे. त्यांची 12 पुस्तकं, 48 लेख प्रकाशित झाले होते. त्यापैकी अर्धे तर महाराष्ट्रासंबंधितच होते. देशेर कथा हे पुस्तक क्रांतिकारकांची गीता ठरले. त्यांचे तिलकेर मुकदमा ओ संक्षिप्त जीवन परिचय यातील प्रखर विचारांमुळे शासनानं ते जप्त केले. शिवाजी, शिवाजीर शिक्षा, शिवाजीर महत्त्व, महामती रानडे, झाशीर राजकुमार, बाजीराव, आनंदीबाई, कृष्णकेर सर्वनाश ही महत्त्वाची पुस्तकं ठरली आणि युगांतर, साहित्य भारत, बंगदर्शन, आर्यावर्त, वेदव्यास अशा कित्येक तरी महत्त्वाच्या प्रसिद्ध मासिकांमधून भारताचा इतिहास आणि संस्कृतीच्या माध्यमाने क्रांतीचे महत्त्व त्यांनी लोकांना पटवून दिले होते. त्यांचे कार्य सतत चालूच होते. कर्नलने बंगालच्या फाळणीचा निर्णय घेतला होता. हिंदू मुसलमानांमध्ये धार्मिक विचारांची ठिणगी पडण्याचे घातकी काम हे लॉर्ड कर्झनने केले होते. या आंदोलनाचे देशभर पडसाद उमटू लागले होते. त्यात सखाराम पंतांचा मोठा सक्रिय सहभाग होता. सखाराम पंतांना बारिंद्र घोषांनी तर आपला गुरुच मानले होते. त्यांच्या जीवनावर क्रांतीची विचारसरणी शिरली ती देऊस्करांमुळेच. महाराष्ट्र व बंगालचा शस्त्रधारी देशभक्तांना वैचारिक दृष्टीने जोडणारा दुवा म्हणून क्रांतीच्या इतिहासात सखाराम देऊस्करांचा उल्लेख हा अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो. ज्याप्रमाणे वीर सावरकरांचे 1857चे स्वातंत्र्य समर, अरविंद घोष यांचे भवानी मंदिर किंवा आनंदमठ ही क्रांती मंदिरातील पूजनीय ग्रंथसंपदा होती, त्याचप्रमाणे देऊसकरांचे देशेर कथा ही क्रांतिकारकांसाठी गीतेसमानच होती.
त्यांच्या लेखनाने इतिहास, चारित्र्य या विषयाचे बंगाली साहित्य दालन समृद्ध तर झालंच, पण राष्ट्रीय क्रांती आंदोलनात अत्यंत महत्त्वाचं काम त्यांनी केलं. दादाभाई नौरोजी, रमेशचंद्र दत्त यांनी पाश्चात्य लोक भारतीय अर्थव्यवस्थेचे कसे शोषण करतात हे सिद्ध केल्याने त्याच आधारावरील देशेर कथा प्रचंड गाजलं. 1967मधील हे असं राजकीय पत्रक होतं की ज्यात ब्रिटिश वसाहतवादावर जोरदार टीका करण्यात आली होती. निवेदितांनी ब्रिटिशांच्या आर्थिक पिळवणुकीबद्दल त्यांचं जे मत प्रकट केलं होतं, म्हणून भारताचे अर्थशास्त्र सर्व क्रांतिकारकांना समजावून सांगण्याचं मोठं काम हे सखाराम पंत देऊस्कर यांनीच केलं होतं. पथनाट्य व लोकगीतांच्या माध्यमातून ते आपलं क्रांतिकारी विचार लोकांपर्यंत पोहोचवत असत. त्यांच्या लेखनातील स्वराज्य या शब्दामुळेच त्यांना बंगालचे लोकमान्य टिळक असे म्हणत असत. अरबिंदो घोष यांचे जवळचे सहकारी तसेच भारतातील क्रांतीचे जागरणाचे प्रमुख शिल्पकार म्हणून देऊसकरांचे नाव हे नोंदवावेच लागेल. पत्नी व पुत्राच्या निधनामुळे तसेच तब्येतीच्या काही तक्रारींमुळे देऊसकरांनी कलकत्ता सोडलं आणि कैरो येथे आपल्या स्वगृही ते परतले. हळूहळू दिवसेंदिवस तब्येत खालावतच गेली. अवघ्या 43व्या वर्षी त्यांचे देहावसान झाले. स्वातंत्र्य फक्त मैदानावरील लढाईमुळेच नसतं, तर शस्त्र धरायला सक्षम करणारी क्रांतीवेडी मनं तयार करावी लागतात आणि ते मोठं काम सखाराम पंतांनी केलं. बंगाल व झारखंडमध्ये मोठ्या प्रमाणात शतकोत्तर सुवर्णमहोत्सव साजरा करण्यात आला, पण महाराष्ट्राला मात्र हे नावही फारसं परिचयाचं नाही. महाराष्ट्राच्या मातीने देशाला अनेक वीर क्रांतिकारी संस्कृती रक्षक दिलेत, पण आपण असे कृतज्ञ आहोत की अशा अनेक व्यक्तींच्या आपल्याला नावाचीही दखल घेता आली नाही. ही शोकांतिका आहे. पण यानंतर मात्र असे होता कामा नये. त्यामुळे स्वातंत्र्य लक्ष्मीच्या एक एक आहुती ज्यांनी दिली त्यांचे स्मरण हे नक्कीच होत राहणार आणि इतिहास त्यांना आठवणीत कायम ठेवणार. धन्यवाद.